सर्वांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, बघा, ही राष्ट्रीय शिक्षण संस्था एकोणावीसशे बावीस साली म्हणजे एकशे दोन वर्ष झाले. त्यांचे संस्थापक आज कोणी नाही, पण त्यांचे जे विश्वस्त आहेत विक्रम सप्रे, ते आज या ठिकाणी नाही, ते प्रयाग यात्रेला गेलेले आहेत. तसेच या ठिकाणी जी प्राथमिक शाळा आहे ही ज्यांनी सुरू केली ते सुशीलाबाई चंद्रभान बागरेचा, ती दोघं नाही, परंतु त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुनीलभाऊ बागरेकर हे विश्वस्त या ठिकाणी आहेत. या सप्रे परिवाराला ज्यांनी संस्था सुरू केली त्यांना, त्याचबरोबर ज्यांनी ही प्राथमिक शाळा सुरू केली या बागरेकर परिवाराला, या सर्व दोघांना पण मी वंदन करतो, नमस्कार करतो. बंधूंनो, ही शाळा दोन हजार साली सुरू झाली. सुरू झाल्यानंतर ती परवानगी दोन हजार तीन साली झाली. त्यासाठी मनीष भाऊंनी अत्यंत मोठं मोलाचं काम केलं. एक पाठपुरावा आमच्या पी बी कुलकर्णी सरांनी केला. तसेच ही संस्था चालू झाल्यानंतर हे जे बाल गोपाल इथे तयार झाले, हे कसे झाले, किती पुढे गेले आणि आमच्या या संस्थेला सुद्धा कसा त्याचा फायदा होतो या विद्यार्थ्यांचा, हा पाया भक्कम करण्याचं काम या आमच्या प्राथमिक शाळेच्या शिक्षिका शिक्षकांनी केलेलं आहे. त्यात विशेषतः Shewale madam, Bidadi madam, Dhoble madam, Shewale sir आणि त्यांचे सहकारी यांनी फार मोठं चांगलं काम करून हे विद्यार्थी तयार केले. ते तयार केल्याचं फळ तुम्ही आज डोळ्यांनी समक्ष बघितलं. किती सुंदरपणे या लहान मुलांनी नृत्य नृत्य केले, ते नृत्य सादर केले, ते आपण सर्वांनी बघितले. हे आपण घरामध्ये करू शकत नाही. घरात आपण पोरांना फक्त मामा, मावशी, आई, पप्पा हेच शिकवतो, पण शाळा कशासाठी आहे, ही बालवाडी कशासाठी आहे, त्यांनी किती परिश्रम घेतले, हे विद्यार्थी सर्व किती मोठ्या प्रमाणात तयार केले, याचं हे फळ आहे, हे तुम्ही डोळ्यांनी बघितलं. त्याचबरोबर या पालकांच्या स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेत सुद्धा पुष्कळ पालक स्त्री आणि पुरुष दोघे विजेते झाले. त्यांना या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने आमच्या विश्वस्तांनी त्यांना बक्षिसे पण दिले. तर मी या ठिकाणी आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने आला, शांतपणे बसलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी जे काय परिश्रम घेतले त्या त्यासाठी मी त्यांना सुद्धा धन्यवाद धन्यवाद देतो. आणि पुन्हा आपण या शाळेचं नाव, या पालकांचं नाव विद्यार्थी कसं मोठं करतील, म्हणजे स्वतःचं नाव ते विद्यार्थी मोठं करतीलच, त्याचबरोबर पालकांचं, शाळेचं, गावाचं, तालुका, जिल्हा, राज्य आणि देशाचं नाव सुद्धा मोठं होईल. म्हणजे आपण हा शाळेत पोरांना नियमित वेळेत पाठवणं, त्यांचा अभ्यास घरी करून घेणं, आपण सगळं काही घरी करून घेऊ शकत नाही, ही पण ही जबाबदारी या सर्व शिक्षकांनी या प्राथमिक शाळेच्या सर्व स्टाफने उचललेली आहे. तर त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करावं हीच अपेक्षा आपल्या सर्व पालकांकडून करतो आणि थांबतो. धन्यवाद.